नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मालेगाव तालुक्यातील डोंगराळ येथील चिमुरडीवर अत्याचार करून तिचा निर्घृणपणे खून करणाऱ्या आरोपीला मरेपर्यंत फाशीची शिक्षा द्यावी या मागणीसाठी आज बागलाण तालुक्यातील द्याने येथील ग्रामस्थांतर्फे कडकडीत बंद पाळण्यात आला. त्यानंतर सायंकाळी येथील शिवस्मारकापासून कॅन्डल मार्च काढण्यात आला. यावेळी गावातील ज्येष्ठ नागरिक, महिला, युवक, युवती तसेच शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शासनाने संबंधित आरोपी संदर्भातील खटला फास्टट्रॅक कोर्टात चालवावा आणि त्याला तातडीने फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. यामध्ये गावातील सर्व सेवाभावी संस्था, वेगवेगळ्या संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश कापडणीस, द्याने. धन्यवाद.
करता सांगतो, जेवढ्या आपल्या माता भगिनी आहेत, लहान पोरे, 112 नंबर हा तुमचा पोलीस प्रशासनाचा नंबर आहे. तुमच्यावर जेव्हाही प्रसंग आला, आपल्या मोबाईल मधून 112 नंबर डायल करायचा, तुम्हाला लगेच तातडीची मदत मिळेल. एवढा बोलतो मी थांबतो.